लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नांदगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून पोलीस प्रशासनातर्फे रूट मार्च. नांदगाव पोलीस प्रशासन सज्ज. विधानसभा निवडणुकीसाठी तगडा पोलीस बंदोबस्त. सध्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून नांदगाव पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. त्यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त राहणार आहे. त्या अनुषंगाने नांदगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून मोठा फौजफाट्यासह रूट मार्च काढण्यात आला. सदरच्या रूट मार्चमध्ये नांदगाव शहरातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी, केंद्रीय पोलीस ठाणे दलाचे जवान, होमगार्ड, दंगा नियंत्रण पथक, शुक्र कृती दलाचे जवान व पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी, अंमलदार यांचा समावेश होता. कायद्याचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे. कोणतीही जातीय तेढ निर्माण करणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आचारसंहितेचा भंग करून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांना संपर्क साधावा, असे आवाहन उपविभागीय पोलीस अधीक्षक बाजीराव महाजन यांनी केलं आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.